शेतकरी मित्रांनो नमस्कार. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कांद्याच्या दरात मोठी घसरण. पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त आवक आली, कुठे कांद्याच्या दरात घसरण झाली, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता कांद्याच्या रिअल बाजार भावाला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया पुणे पिंपरी या बाजार समितीपासून. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये आज शेतकरी मित्रांनो लोकल कांद्याची नोंद झाली शेतकरी मित्रांनो सात क्विंटल. या बाजार समितीमध्ये आज लोकल कांद्याला किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो एक हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर. नंतर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो वडूज. वडूज या बाजार समितीमध्ये आजची लोकल कांद्याची नोंद झाली शेतकरी मित्रांनो पन्नास क्विंटल. आज या वडूज बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाचशे रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो एक हजार रुपये प्रति क्विंटल दर. शेतकरी मित्रांनो, हे होते वडूज या बाजार समितीमधील मिळालेले आजचे लोकल कांद्याचे बाजारभाव. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो मनमाड. मनमाड या बाजार समितीमध्ये आज लाल कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात आल्याचे दिसून येत आहे. आज या मनमाड बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक शेतकरी मित्रांनो तब्बल दहा हजार क्विंटल नोंद झाली आहे. या मनमाड बाजार समितीमध्ये आज लाल कांद्याला किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो चारशे रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो एक हजार रुपये प्रति क्विंटल दर. तर शेतकरी मित्रांनो, हे होते मनमाड या बाजार समितीमध्ये मिळालेले आताचे लाल कांद्याचे बाजारभाव. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो सांगली. सांगली या बाजार समितीमध्ये आज लोकल कांद्याची नोंद झाली शेतकरी मित्रांनो आजची पाच हजार आठशे एकोणपन्नास क्विंटल. आज या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो पाचशे रुपये प्रति क्विंटल, तसेच कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल दर. तर हे होते सांगली या बाजार समितीमधील आजचे मिळालेले कांद्याचे बाजारभाव. तर पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक आली शेतकरी मित्रांनो एक हजार नऊशे पंचावन्न क्विंटल. आज या बाजार समितीमध्ये किमान दर मिळाला चारशे रुपये प्रति क्विंटल दर, तसेच कमाल दर मिळाला शेतकरी मित्रांनो एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो नऊशे रुपये प्रति क्विंटल दर. तर हे होते आजचे मिळालेले छत्रपती संभाजीनगर येथील कांद्याची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो मुंबई. मुंबई या बाजार समितीमध्ये आज कांद्याची आवक आली शेतकरी मित्रांनो सतरा हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटल. आज या बाजार समितीमध्ये शेतकरी मित्रांनो किमान दर मिळाला आठशे रुपये प्रति क्विंटल, तसेच कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर आणि सर्वसाधारण दर मिळाला या बाजार समितीमध्ये आज शेतकरी मित्रांनो एक हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे मुंबई या बाजार समितीमध्ये मिळालेले कांद्याचे बाजारभाव.
बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये आज पांढऱ्या कांद्याची आवक आली शेतकरी मित्रांनो दोन हजार क्विंटल. आज या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळाला दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर मिळाला शेतकरी मित्रांनो एक हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर.
मित्रांनो, आज नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला चांगला दर मिळाल्याचे आपल्याला दिसून येत आहे. बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो राज्यातील सर्वात महत्त्वाची बाजार समिती पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये आज पौळ कांद्याची आवक तेवीस हजार शंभर क्विंटल नोंद झाल्याचे दिसून येत आहे. या बाजार समितीमध्ये आज पौळ कांद्याला किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो चारशे रुपये प्रति क्विंटल, तसेच कमाल दर मिळाला एक हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल आणि किमान दर मिळाला शेतकरी मित्रांनो एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल दर नोंदवला गेला आहे.
शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक झाल्यामुळे या बाजारातील दर आपल्याला कमी दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आज राज्यातील मिळालेले आत्ताचे बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव.
माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.